नाशिककरांचा जिव्हाळ्याचा कार्यक्रम म्हटलं तर खान्देश महोत्सवाकडे बघितलं जातं. मात्र या खान्देश महोत्सवाची यंदाची तयारी नेमकी कशी असणार आहे, खान्देश महोत्सवासाठी यंदा कोणकोणते स्टॉल असणार, कोणकोणत्या कार्यक्रमाचे नियोजन असणार आहे, या संदर्भात विस्तृत माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः रश्मी हिरे आहेत. ताई, जागर जनस्थानमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, काय सांगाल एकंदरीत महोत्सवाचं यंदाचं नेमकं कशा पद्धतीने आपण नियोजन केलंय आणि सविस्तर या संदर्भात काय सांगाल?
अ, खूप सुंदर नियोजन ह्या वर्षी देखील आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि सीमाताईंनी खूप भरगोच्च कार्यक्रम यावर्षी नाशिककरांच्या खान्देश महोत्सवामध्ये आयोजन केलेले आहेत आणि स्टॉल्स पण आहेत, बरेच एक्झिबिशन पण आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेच जण खूप वाट बघतो आहे.
एकंदरीत ताई, बावीस पासून महोत्सवाला सुरुवात होते आणि पूर्ण महोत्सवाची एकंदरीत कोणत्या दिवशी कोणकोणते कार्यक्रम काय नाशिककरांना सांगेल?
बावीस तारखेला आपल्या खान्देश महोत्सवाचं उद्घाटन आहे आणि त्या दिवशी आपण अहिरणी कविता कवी संमेलन ठेवलेलं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपण खानदेशी बँड आणि खानदेश भागातली जी आपली कुळदेवी आहे कानबाई देवी, तिच्या गाण्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचबरोबर तेवीस तारखेला सकाळी आपण इंटर स्कूल डान्स कॉम्पिटिशन ठेवली आहे. आपल्या मतदारसंघात असतील, Nashik शहरात असतील, जेवढ्या पण शाळा आहेत, पंचवीस ते तीस शाळांचा सहभाग दरवर्षी असतो. आणि संध्याकाळी आपण महिलांचा आवडता आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा याचा आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चोवीस तारखेला सकाळी आपण महिलांसाठी कल्चरल डान्स प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक, जसं की आपण म्हणतो भोंडला असेल, गरबा असेल, देवीचा जागरण गोंधळ असेल, मंगळागौर असतील, या सगळ्या खेळांमध्ये महिलांचे अनेक महिला मंडळ आहेत ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि संध्याकाळी आपल्या सगळ्यांच्या संध्याकाळी जे आपण घरी गेल्यानंतर हास्य जत्रा बघतो ती आपण LIVE तेवीस तारखेला बघणार आहे. आपले Maharashtra हास्य जत्राची टीम, त्याच्यामध्ये गौरव मोरे असेल, प्रभाकर मोरे असेल, त्याचबरोबर वनिता परा वनिता खरात असेल, रोहित माने असतील, असे सगळे कलाकार येणार आहे. आणि Maharashtra ची लावणी क्वीन माधुरी पवार ही देखील त्या दिवशी येणार आहेत. तर मी सगळ्यांना आवर्जून या कार्यक्रमासाठी आमंत्रित करेल. आणि ह्या वर्षीच्या खान्देश महोत्सवाचं मुख्य आकर्षण ते म्हणजे पद्मश्री कैलासजी खेर यांचा आपण LIVE कॉन्सर्ट तिथे ठेवलेला आहे. आणि माझ्या मते नाशिककरांना पहिल्यांदाच कैलासजींच्या आवाजाचा अनुभव LIVE होणार आहे. त्यामुळे मी सगळ्या नाशिककरांना अगदी मनापासून आवर्जून सांगेन की तुम्ही सगळ्या कार्यक्रमांना तुमचा सहभाग नोंदवा. त्याच प्रकारे चारही दिवस आपण राष्ट्रविजेता पटकवलेला मावळा गेम, रणांगणचा मावळा गेम म्हणजे शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती, शिवाजी महाराजांच्या महाराजांच्या जीवनावरती आधारित असलेला हा खेळ आपण लहान मुलांसाठी ठेवलेला आहे. खेळता खेळता महाराजांचा इतिहास समजणं, महाराजांचे मावळे समजणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याचमुळे मी सगळ्या पालकांना, शिक्षकांना, सर्व शाळांना आवर्जून ह्या केबल नेटवर्कच्या माध्यमातून सांगेल, जागर जनस्थानच्या चॅनलवरून सांगेन की तुम्ही नक्की तुमच्या मुलांना हा खेळ खेळण्यासाठी घेऊन या.
दरवर्षी खान्देश महोत्सवात आपण खान्देश रत्नांना पुरस्कार देत असतो. ते म्हणजे आपल्या Nashik शहरामध्ये जे चांगलं काम करतात, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपण एक चौदा पुरस्कार दरवर्षी देत असतो. तर ह्या वर्षी सुद्धा आपण चौदा रत्नांची निवड केलेली आहे आणि त्याचा पुरस्कार वितरण आपण देवेंद्रजींच्या हस्ते करणार आहोत. मी सर्व खान्देश रत्न पुरस्कारार्थींचे पण मनापासून खूप अभिनंदन करते.
एकंदरीत या कार्यक्रमासाठी पहिल्या दिवसाचं नियोजन असणार आहे, उद्घाटनाचा कार्यक्रम, त्याचे अनेक कार्यक्रम आहे. मात्र या कार्यक्रमाला अनेक नेते, कलाकार, अनेक विभागातले जे मातब्बर आहेत ते देखील येतात. यंदाचं आकर्षण काय असणार आहे? अनेक नेते मंडळी येतात, अनेक युवक ज्या महोत्सवासाठी हजेरी लावतात, काय सांगाल या संदर्भात?
दरवर्षी आपले सगळे भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ मंडळी, नेते मंडळी, मग आपले राज्याचे मुख्यमंत्री असतील, माजी मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस, हे देखील दरवर्षी या महोत्सवाला भेट देत असतात. यावर्षी एकनाथ शिंदे देखील येणार आहेत. त्याचबरोबर आपल्या Maharashtra चे सांस्कृतिक मंत्री सुधीरजी मुनगंटीवार हे देखील येणार आहेत, गिरीश भाऊ येणार आहेत. त्याचबरोबर आपले जे सर्व महिला पदाधिकारी आहेत, आमच्या लाडक्या नेत्या चित्राताई यांनी ह्या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सर्वच नेते मंडळी असतील, Nashik मधले दिग्गज काही सेलिब्रिटीज असतील, सगळेजण या खान्देश महोत्सवाला आपल्या परिवारासोबत येत असतात आणि आस्वाद घेत असतात.
ताई, एकंदरीत या महोत्सवामध्ये किती स्टॉल आहे आणि कोणकोणते स्टॉल असणार आहे, काय सांगाल Nashik?
आपल्या खान्देश महोत्सवात दरवर्षी शंभर स्टॉल्स असतात. त्यापैकी सत्तर स्टॉल्स आपले नॉर्मल असतात, जसे की आपण गृहोपयोगी वस्तू असतील, त्या त्याचबरोबर खानदेशी मसाले, पापड, अनेक बचत गट आहेत महिलांचे जे घरगुती गूळ बनवतात, त्याचबरोबर वेफर्स, वाळवणीचे प्रकार, कुर्ती, ड्रेस मटेरियल, अनेक असे प्रकारचे स्टॉल्स आहेत. त्याचबरोबर तीस स्टॉल्स आपले फूडचे आहेत. आपल्या खानदेश भागामध्ये चुलीवरचं मटण असेल, चिकन असेल, खानदेशी भाकरी, नाचणीची भाकरी, भरीत असे सर्व जे खानदेशी प्रकार आहेत त्याचे पण फूड स्टॉल्स आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल की थंडीचे दिवस आहेत, तुम्ही नक्की या सर्व पदार्थांचा आस्वाद घ्यायला खान्देश महोत्सवात या.
एकंदरीत आपण बघू शकतो की खान्देश महोत्सवाचा यंदाचा देखील जे नियोजन असणार ते भव्य दिव्य या स्वरूपात आहे. यामुळे रश्मी हिरे यांनी देखील नाशिककरांना या महोत्सवासाठी आवर्जून उपस्थिती लावण्यासाठी देखील या ठिकाणी आवर्जून त्यांना आमंत्रित केलंय. कॅमेरामन अक्षयसह मी शुभम मुडके पाटील, Jagar Jansthan, Nashik.